आणि पारधी समाजासाठी कितीतरी लोक, पोलीस अधिकारी सस्पेंड केले आणि मला लय अभिमान वाटायचं का असं कोण माणूस आहे की आपल्यासारखा
45 PSIला सस्पेंड केलं 3 वर्षात, पुणे जिल्ह्यात फक्त 45 PSI suspend झाले. मला जी रात्रंदिवस काम करावं लागत होतं ते माझं काम तुम्ही कमी केलं. आता कुठेही पळायची वेळ माझ्यावर यायची. मला आनंद या गोष्टीचा आहे की नामदेव आज ज्या ठिकाणी आज काम करू लागला आहे, तर ही माझ्या स्वप्नातलं दृश्य आहे.
दृश्य.
Namdev Bhosale आज माझ्यासाठी बिरसा मुंडा आहे महाराष्ट्रातला. आणि त्यांनी महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारतामध्ये पारधी समाज खरं तर हा या देशाचा मालक आहे, मूळ मालक आहे. मूळ मालकालाच घराच्या बाहेर काढलाय समाजाने आणि आज तो समाज हळूहळू इकडे येत आहे. चांगल्या नोकरीवर आज लोक शिक्षण घेत आहेत, चांगलं आहे. भास्कर भोसलेंची मुलगी आज B.Ed होत आहे, BA होत आहे, MB B.Ed होऊ लागली.
MA
ते सर्वात महत्त्वाचं आहे ना माझ्या दृष्टीनं. आणि म्हणून मला आनंद आहे की माझं जे अधुरं काम होतं ते पूर्णत्वाकडे आज तुमच्या निमित्तानं चाललं. Namdev Bhosale, Bhaskar Namdev ज्या गतीनं काम करू लागला, कुठलंही भांडणतंटे न करता समाजामध्ये मध्यस्थ भूमिका घेऊन वारकरी संप्रदाय हा देशातला आपल्या क्रांतिकारी समाज आहे खरं तर. तो दैववाद नाही आहे वारकरी संप्रदाय.
क्रांतिकारी समाज.
तुकाराम महाराज, देह देहाचे मंदिर, आत्मा हाच परमेश्वर, म्हणजे आत्म्याला परमेश्वर मानणारा, त्याचं मध्यस्थी करून आज नामदेव वेगवेगळ्या अधिकाऱ्याला भेटतो, वेगवेगळ्या लोकांमध्ये जातो आणि त्याच्यातलं जी पारद्यामध्ये जी दरी आहे ती दरी बुजवण्याचं काम आज नामदेव करतोय. ह्याच्यासारखं मला आनंद दुसरा काही नाही. साहित्य अकादमीचा खरा पुरस्कार तुमच्या कामाच्या निमित्तानं मला मिळाला.
वा, सुंदर.
ते सर्वात महत्वाचं. चांगलं झालं. आणि आमच्या मित्र, काय तुमचं नाव विसरलो?
सुभाष.
हा?
सुभाषराव साठे.
सुभाषराव साठे.
साठे.
हां, सुभाषराव साठे सारखे एक उद्योगपती किंवा कारखानदार, व्यापारी आज तुम्हाला एकत्र बोलवत आहे. कधी काळी साखर कारखान्याच्या मळी चोरून नेऊन दारू काढणारी माणसं आज साखर कारखानदारांच्या चेअरमनच्या बरोबरीला बसत आहेत. ही क्रांती आहे मोठी आणि म्हणून मला आनंद झाला. माझे मित्र वर्मा साहेब माझ्याबरोबर आहेत. आता मी जरी वयानं झालो असेल तरी अजूनही मला पाहायचं आहे की हा समाज पूर्णपणे समाजामध्ये एकरूप झाला पाहिजे, तरच आपण पुढे टिकणार आहोत.
आणि मला आठवतं की महाश्वेता देवी नावाची मोठी प्रख्यात लेखिका साहेबांनी आणली, लक्ष्मण गायकवाड साहेबांनी. आणि पारधी समाजासाठी कितीतरी लोक, पोलीस अधिकारी सस्पेंड केले आणि मला लय अभिमान वाटायचं का असं कोण माणूस आहे की आपल्यासारखा
45 PSIला सस्पेंड केलं 3 वर्षात, पुणे जिल्ह्यात फक्त 45 PSI suspend झाले.
त्या काळात.
हे इंदापूरला झाले 6 का 7 पोलीस PSI. Gandhi नावाचा एक होता बघा.
प्रशासनाच्या विरोधात उभं राहायचं वाटतं इतकं सोपं आणि आता तरी समजा मीडिया बिडिया त्यावेळेस असं तुम्हाला
एवढं सोपं नाही. काही नाही.
मुख्यमंत्री कोण होते सांगा ना?
3 वेळा वाचवलोय, 3 वेळा माझ्यावर अटॅक झाला.
मुख्यमंत्री कोण होते पिण्या काळाच्या वेळेस?
होते. ऑपरेशन केल्यानंतर बाईनं मूल जन्माला न येण्यासाठी ती कशासाठी ऑपरेशन करते, तर तिला 300 रुपये मिळतात. 300 रुपयाला पोतभर ज्वारी, ती पोतं ज्वारी आपण
नदीमध्ये जाऊन उचले का म्हणजे काय या भीमा नदीच्या मध्ये डुबकी मारली ना हे वारकरी लोक की यांनी पाठी बघून कपडे पळवायचे. जिंदगी लय बेकार समाजाने काढली. पारधी, मुस्लिम, ममते हे असे नावं सुद्धा पडायचं कारण ते.
खूप संघर्ष केला, पण शरणागती नाही पत्करली. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यास मी पारध्यांचा ते बोंबाबोंब मोर्चा काढला मुंबईला, मुख्यमंत्री होते, बोलून घेतले, किती दिवस तुम्ही मोर्चा काढणार आहात लक्ष्मणराव? आता मी मुख्यमंत्री आहे, जरा काही मागा, काही या, कुठं काही कुठंतरी बसा एकत्र.
हे कसं आहे ते परमेश्वराला स्वतः येता येत नाही म्हणून हाती झालं ना की जे तुमच्यासारखे लोक जे असतात हे खरं आहे.
असं
ते जे माणसाला हयात असल्यावर त्याची किंमत नाही करत.
मी माझ्या
एवढं सोपं नाही ना. ज्यावेळेस परमेश्वराला वाटतं की इथं लय अत्याचार झालाय, कुठं तरी आपल्याला जावं लागेल म्हणून अशी माणसं असतात आहेत ते आपल्या पृथ्वीला अजून.
अहो, लय अत्याचार कमी केले माझ्या.
एवढ्या पैसा कमावच्या फास्ट युगात तुमच्या डोक्यात हे असलं याचे कारण नाही का? तुम्ही एवढे शिक्षण स्टँडर्ड साहेबासारखं
अहो, त्या काळात MPC UPC त्यांच्या बरोबरची पोरं झाली.
तुम्ही समजायचे की तुम्ही माणसं नाही, तर ते परमेश्वराचे दूत आहे तुम्ही. नाही तर आता गरीबासाठी का अजून कुणाला वेळ आहे करायला? आज सुद्धा वेळ नाही कुणाला.
350 माणूस होता हाताखाली.
तिथे आपली फॅक्टरी आपण काय केले, 2000 शेतकऱ्यांच्या वर अग्रीमेंट केलेलं आहे.
बरोबर.
त्यांचे सगळा माल तिथे येतो. 200-250 लोक असे गोरगरीबच आहेत तिथे कंपनीत जॉबला आहेत. तिथं प्रोसेस करून 8-10 देशात माल जातो आपला.
हो, प्रोसेस.
मी स्वतः शेतकरी यांच्याबरोबरच खेळलेलो राहिलो.
लहानाचे मोठे झाले.
फार चांगलं.
आणि त्यांच्या शेतात ऊस लावताना ते शेतकरी मालक म्हणून नाही, ते बी आमच्या संग ऊसाची टिपरं त्यावेळेस गाडीत होते. म्हणजे एवढं जीवाचा विषय आणि एवढं मोठं उद्योगपती पण काही विषय नाही.
जात धर्म हे सर्व गौण आहे, माणुसकी हे सर्वश्रेष्ठ आहे. धर्म हा माणसासाठी तयार झाला, माणसं धर्मासाठी आता तयार होत आहे, ते चुकीची प्रथा आहे. कारण माणसाला गरज म्हणून धर्म जन्माला आला, पण आता माणसं धर्मासाठी मरायला तयार होत आहे, तेव्हा कुठेतरी थांबलं पाहिजे आता.
लोक नावं घेत नव्हती.